भदंत सुबोध स्थवीर, सहसचिव धम्मप्रकाश विपश्यना केंद्र येनाडा, यवतमाळ यांच्या नेतृत्वाखाली गतिमंद मुलामुलींना जीवनावश्यक वस्तूंचे दान करण्यात आले. या उपक्रमांतर्गत समाजातील दुर्बल आणि विशेष मुलांसाठी दान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा सामाजिक कार्याचा एक महत्त्वाचा टप्पा असून यामधून जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, कपडे आणि इतर उपयुक्त सामग्रीचे वाटप करण्यात आले. भदंत सुबोध स्थवीर यांनी सांगितले की, समाजातील दुर्बल घटकांच्या उत्थानासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची नितांत गरज आहे. येत्या काळात देखील धम्मप्रकाश विपश्यना केंद्राकडून असे सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत.
आयोजित केला गेलेला आहे. अन्नदान आणि वस्तूंचे दान हे खूप शास्त्रात आणि पूर्ण या जगात हे प्रसिद्ध आहे.
अशा कार्यातून समाजातील सर्व थरांमध्ये समता आणि करुणेशीलता रुजवण्याचा उद्देश ठेवण्यात आला आहे.
कारण की जे काही लोक आहे ज्यांना कधी काही जेवणाचं भेटत नाही, त्यांचा भूक भुकीला मात देणं किंवा त्यांच्या भुकीसाठी कोणतं जेवण देणं हे खूप मोठा दानाचा हे आहे, काय म्हणते त्याला, भाव आहे. हा भाव खूप लोक व्यक्त करू शकत नाही, कारण की त्यांना त्यांच्याजवळ तसे साधनं नसतात. पण ज्यांच्याजवळ असते त्यांना करायलाच पाहिजे, कारण की हे दान सगळ्यात पुण्यदान मानले जाते. जसे की रक्तदान आहे तसंच हे अन्नदान आहे. रक्तदानापेक्षाही अन्नदान जास्त महत्वाचं आहे, कारण की जेव्हा अन्न असते तेव्हाच रक्त असते, आणि जेव्हा अन्नच नसेल तेव्हा रक्तदानाचा काय फायदा आहे? कारण की जेव्हा आपण रक्तदानासाठी जेव्हा जातो तेव्हा विचारते जेवण केलं का नाही बाबू, मग अन्नदान पहिले आवश्यक आहे. धन्यवाद.